नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, हवं ते सुख मिळत नाही आणि नको ते दुःख मागे लागतील. दुःखाच्या या लपंडावात मनाचे जीवन व्यतीत होत असतं, बरेचदा तर ढवळून निघत असतं. तर मी आपल्या सुख दुःखाबाबत हाच विचार करत असते. समुपदेशांसाठी काही आठवड्यापासून प्रयत्न करते. असं का होतं की आपल्याला हवं असलेलं सुख मिळत नाही? नंबर एक, नकारात्मक लोकांच्या आसपास राहणे. नंबर दोन, आपल्या स्वतःच्या जीवनाची तुलना सोशल मीडियावर टाकलेल्या इतरांच्या जीवनाशी केली जाते. नंबर तीन, स्वतःला सामाजिक संपर्कापासून दूर ठेवणे दुःखी होण्यास मदत करतं. नंबर चार, इतरांवर दोषारोपण करणं. नंबर पाच, भावना नियंत्रित नसणे. नंबर सहा, नेहमी तक्रारी करणे. नंबर सात, इतर लोकांना प्रभावित करण्याचा प्रयत्न करणे हे दुःखाचे कारण आहे. नंबर आठ, नकारात्मकता नेहमीच्या सवयीप्रमाणे बरोबर असणे. नंबर नऊ, ध्येय निश्चित करण्यात दुर्लक्ष. नंबर दहा, मानसिक स्वास्थ्य नीट नसणे. जीवन असे यशस्वी, संपन्न, सुखकर आणि अर्थपूर्ण करायचे असेल तर त्याकरिता खालील गोष्टी आवश्यक आहेत. नंबर एक, स्वतःच्या क्षमता आणि बलस्थाने ओळखून त्यांच्या प्रगतीसाठी पुरेपूर वापर करता येणे. नंबर दोन, स्वतःतील उणीवांची मर्यादाची जाणीव ठेवून शक्य त्या उणीवा दूर करण्याचा प्रयत्न करणे. नंबर तीन, घालवणे अशक्य आहे अशा कोणी वावर खंत करीत न बसता त्यांचा स्वीकार करून स्वतःबद्दलचा आदर कमी होऊन न देणे व त्या मुलींना सहित स्वतःला स्वीकारून जगण्याची तयारी ठेवणं. नंबर चार, स्वतःच्या विनाश अर्थ स्वीकाराबरोबरच ज्या व्यक्तीबरोबर जीवनाच्या महत्त्वाचा आणि दीर्घकाळ घालवायचा आहे त्या व्यक्तीचा एक मनुष्य म्हणून स्वीकार करणे व व्यक्ती म्हणून त्यांचा आदर करणे. नंबर पाच, भावनांच्या आहारी न जाता निसर्गाकडून प्राप्त झालेला विविध पूर्ण विचार शक्तीचा वापराला प्राधान्य देणे. नंबर सहा, वेळोवेळी सकारात्मक व्यक्तीच्या संपर्कात राहणे, सल्ला घेणे छान असते. नंबर सात, मानसिक आरोग्यासाठी नियमित व्यायाम, आहार आणि समुपदेशन महत्त्वाचे असते. म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बऱ्याच लोकांना अशा गोष्टी जमत नाही, त्यामुळे सुख आणि यश या हव्या असणाऱ्या गोष्टींना त्यांना पारखं व्हावं लागतं. हिताविरोधी वागणं आणि दुःखदायक तीव्र भावनांची अडचण प्रत्येकालाच कमी अधिक प्रमाणात जाणवते.
त्यावरील उपाय स्वतः जवळच आहेत याची जाणीव नसल्यामुळे ते मग एखादा डॉक्टर, गुरु महाराज, अंगारा दोपारा, ज्योतिष इतरांकडे धाव घेतात. सुख हे बाजारात पैसे देऊन किंवा इतर सामर्थ्याच्या जोरावर हस्तगत करता येईल अशी वस्तू नाही. सुख दुःखाच्या अनेक शक्यता जीवन आपल्याला उपलब्ध करून देते. आपल्या आयुष्याच्या सोनं करायचं की माती हे सर्वस्वी आपल्यावर, आपल्या दृष्टिकोनावर आणि वृत्तीवर अवलंबून असते. म्हणून माझे व्हिडिओ दररोज नक्की बघा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.